महाराष्ट्रातील एका अल्पवयीन मुलाने त्याच्या आईच्या मृत्यूनंतर 3 महिन्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी सुसाईड नोट जप्त केली आहे आणि अधिक तपास करत आहेत. आईच्या मृत्यूनंतर किशोर तणावाखाली होता. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातून एक अतिशय वेदनादायक घटना समोर आली आहे, जिथे एका 16 वर्षीय विद्यार्थ्याने त्याच्या आईच्या मृत्यूनंतर अवघ्या 3 महिन्यांनी आत्महत्या केली आहे. ही घटना बुधवारी दुपारी 2 वाजता सोलापूरच्या माढा कॉलनीत घडली. मृत विद्यार्थ्याचे नाव शिवशरण आहे, जो मूळचा पुण्यातील केशवनगर येथील रहिवासी होता आणि आईच्या मृत्यूपासून तो त्याच्या मामाच्या घरी राहत होता. असे सांगितले जात आहे की शिवशरणने आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट देखील लिहिली आहे, ज्यामध्ये त्याने त्याच्या पावलासाठी कोणालाही जबाबदार धरलेले नाही. सुसाईड नोटमध्ये लिहिले होते, मी शिवशरण, मला आता जगायचे नाही. माझी आई हे जग सोडून गेली तेव्हा मीही निघून जायला हवे होते, पण मी माझ्या काका आणि आजीचा चेहरा पाहून जिवंत राहिलो. आता आईने मला स्वप्नात बोलावले. तिने मला सांगितले की तू इतका तणावग्रस्त का आहेस, माझ्याकडे ये. म्हणूनच मी आता जात आहे. काका आणि आजीचे खूप खूप आभार. त्यांनी मला खूप प्रेम दिले, मला खूप आधार दिला. असे सांगितले जात आहे की शिवशरणच्या आईचे 3 महिन्यापूर्वी निधन झाले होते, ज्यामुळे तो खूप मानसिक तणावाखाली होता. शिवशरणला 10वीच्या बोर्ड परीक्षेत 92% गुण मिळाले होते. त्याचे स्वप्न डॉक्टर बनायचे होते, अशी माहिती समोर आली आहे.